पण व्हायचं पाणी डबल भरून घ्यायची. मी अख्खी संपवली पाणी बाटली. नाना एवढी बाटली पाणी पिणं काय जोक आहे का?
नाही ना, तहान लागल्यावर काय करणार बाबा, दिवसभर पाणी ना,
मी सकाळी वाड्यावर पाणी पिलेलो.
जेवण तेव्हाच पाणी पिलो ना आपण.
बघा आता सकाळी मी पाणी पिलो होतो, त्याच्यावर आता असं पाणी गज भरले आपण कुठं चारायची बकरी?
ते पाण्यात बुडलं ना, काय झालं, नाल्याला जास्त पाणी वाढल्यामुळं वावर गज भरलं.
बघा पुरं आल्या का झाली ही अवस्था याची. ह्याला आम्ही पहिलंच माझ्या आजारातून बरं केलं, तू लगेच कुत्र्या येतो का त्याचं फरक कसं धरलं, त्याला चालता पण येईना, मीडिया पण यायला का. बघा जरा आता ते आत्ताचं गोड आहे ते खास आपलं बसवण्याकरता, खास आपलं जोडदार. आता दिवस पण मावळलाय, घरी चाललोय. नाना कसं काय ते गोडा कशाला पाळत्यात?
गोड आहे का बसायला?
इथं रिसॉर्टला आहे ना,
अरे सोड ना ते, चांगलं जोड झाले आपली.
तरी आपल्याला म्हणत काय तुम्हाला घ्यायच्यात का?
म्हणत घ्यायची.
बघू आपण एखाद्या दिवशी मग.
त्यांना वाटतं कसं गोड्या हे बिराड घालतात ना, त्या- त्याच्यामुळे त्यांना वाटतं लागतं यांना, म्हणून आपल्याला विचारलं.
मग त्यामुळे लागतं यांना. मिठ्या पण नाल्याने झाल्यात हा.
त्यांना अरे चालते विर पाणी पितली या,
लय काय मिठ्या पाणी पितीत आहे नाल्याला, नाल्याला पण लय पाणी. नाना कसं काय पाणी?
पाणी लय गार बाबा,
मिठ्याला हेच पाणी आवडतं आपल्या.
पाणी आवडतं प्यायला.
तात्याने मोरं बोलावल्यात मिठ्या. आता वाड्याला पण कसं आहे, दोन चार किलोमीटर जावं लागते हा, त्यामुळे आपला यारवळा गेले म्हणजे
नाही तर काय होते, वाड्याकडे चालतात ना मिर
शेळे पण गुडघ्यावर पाणी पिती हा.
कुठं घेऊ पाणी पिते
शेळ्याला पण पाणी गार गारच प्यावं लागतं व्हायचं. तर बघा आता या मालकानी वासरू पण पाळले आपलं.
गायले भारी
रसवटला लोक आले की त्यांना आपलं खिल्लार गिरमधून निम्म. तर आता ते बघते माझ्याकडं. होय ना ना तर त्या दिवशी आपण शिळीची डागली, ती शिळी कशी काय
हा काय शिळी भारी झाली, तेवढ चालली या.
तेव्हा ती लाल मधली, पण ते कसं काय कशी काय आकारावर टाकली होती?
त्या अकरा वाजता टाकली होती, तिला मार लागला होता ना, त्या मारावर मी टाकली होती तिला.
हा बराबर लागली होती ना.
दोन दिवस ती आराम केला तिने, ती का आता लय भारी झाली.
मग आता कशी काय वाटती? म्हणजे आयडिया टाकली तू,
आता बकऱ्यात चालती या.
म्हणजे आता ओके केलं तिचं काम.
ओके काम केलं
आता आपल्या गाया पण पाणी पिती हा.
मग काय.
ही शिळ, ह्या शिळी कुठल्या जातीची?
ही होय अहमदाबाद मधली ही शिळी, अहमदाबाद
अहमदाबाद, बाहेर देशातून आणली हा.
चांगली ती साहेबांनी का
त्या साहेबाची घेतली. त्या आताच्या गोड्यांचं काय करायचं ना होय?
पुडी बघू ना,
आपला खास बि बिराडा करता गाय आपण पाणी पितीत आहे. वावराने पाणी त्यामुळं पाणी आपलं प्यायला जागा नाही, तर नाल्यात त्यांना पाणी प्यायला जागा नाही. हा नाना पण फास्ट चालू आहे अगदी. बघ आता त्या दिवशी शिळी टाकलेली, तर आता थोडी सूज आहे पण आता ती ओके झाली.
ते आता वसरणार आता आता चालायला लागली ना ती.
बघ आता बघ आता शिळी टाकली होती त्या दिवशी, त्या दिवशी शिळी कसली झाली हा. आणि आज बघ तर आता ह्या ह्या कोकरीला काय झालं ना, तर नाना हे मागाशी जी आहे काय ते काय अवघड परिस्थिती झाली,
ये जरा कुत्र्यान जर परिस्थिती म्हणजे मिठी चुकली, चुकल्यामुळं ती नाल्यात नाल्याने पळाली. नाल्याने पळाल्यामध्ये तिच्या मोर मोर गेल्यावर एक कुत्री मागं लागली,
कुत्री मागं लागली, कुत्र्याने त्याचं फार धरलं काय,
फार फरं धरलं कुत्रीने, चालता येणार ना.
मग त्याला चालता येईना आता आयला. मग ते त्याच्या आईन ते
आहे ना त्याची आई, आई आई दोघं पळून गेली होती बाबा, धरली.
मग त्या मागं कोण गेलं
आता त्याच्या माग आबा पळाला,
आणि तू तू त्या माग.
माग पळत होतो.
त्याची आज लय अवघड परिस्थिती झाली,
लय परिस्थिती माझी, तो माझं त्याचा जीव जाऊन परत आला वर ना खाली स्वर्गात
वरनं खाली आला तो. तर त्याला मी आज इतका पळालो म्हणजे काय जीव खाऊन पळालो.
तो पळाला म्हणून तो वाचला.
हा सोडा तिथे आहे ना ना
का ते हिरवं पाण्यात
पाणी पाणी सुटलंय कोकऱ्याचं आज, म्हणजे कोकर म्हणजे थोड्यात ना आलंय खाली नाही का ना, पाणी पिती आहे. असं पाणी गज भरले आपण कुठं चारायची बकरी.
ते पाण्यात बुडलं ना. काय झालं, नाल्याला जास्त पाणी वाढल्यामुळं वावर गज भरलं, म्हणजे गवत काय झालं पाण्यात बुडलं ना.
बघा पुरं आल्या का झाली ही अवस्था याची. तर आता आता बकरी चारायचीच कशात नाही, पाण्यात न काय तवा चाराय निघाल आपलं.
आता जेव्हा पाणी आटल ना तेव्हा बकरी ती मग खाणार गावात.
हा बघा पाण्याने गच्च भरले आता.
हे पाणी असल्यामुळे चरता येत नाही ना
पाण्यात काय नव्हतं पण ते पाणी लोक शेताला ह्याला घेतात त्यामुळं पाणी लय असं झालं. या
मोकळ्या रानात एवढं पाणी कशी काय बकरी चरणार?
काठी पण अशी गज भरली ना. ना आता हिला आपल्या चिचा कधी येणार?
चिचा काय फुलं लागली ना, हा
मोहर लागलाय जांभळीला पण मोहर लागायला लागला आता हळूहळू.
आता येणार ती चैत्र महिन्यात ना, जांभळीला जांभळं येणार.
अरे ना ना यो नाला जी आहे ते किती वर्षापासून आहे
आता काय बाबा आम्हाला तर जसं कळतं तसंच आहे ना आपल्याला.
जन्मल्यात तसंच. आता इथं कसं काय बंधारा घातलाय
म्हणजे बरं आमचं पन्नास वय धरायचं
तवापासून आहे,
तेव्हापासून हाय
कसला भारी चालाय.
राजा नळ माहिती त्याला
हे तर कसला बंधारा टाकला,
बांधारा टाकला होता फुटला, परत नवीन बांधारा टाकला.
खळखळ पाणी वाजतंय
हा
पाणी. आता इथं एक बंधारा टाकलाय आणि वर एक बंधारा टाकलाय,
नवीन काम आहे ना हे.
ते नवीन आणि ते जुनं आलं ते बंधारा. पाणी म्हणजे लय खोल चाललंय तिथं काम, पाणी पण होतं खळ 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 खेळतंय.
लय पाणी जरा.
बघा आता पडायला इथून पडायला जायला आपल्याला उडीच टाकून जावं लागेल, कारण पाणी लय. बघा, शिळी पण कशी येते, या ये कशी टाकली. तर आता तिथं मोऱ्या पण टाकायच्यात. मोऱ्यामुळे लोकांनी नळ्या आणल्यात. आता आल्या मीडिया वाड्यात आमच्या. आता रस्ता आहे, रस्त्याला लावल्या ते ना. हे आता भात भाताची गिरणी ती भाताची तूस. तर बघा आता ते मालकाने कुत्री पण पाळल्या. ते कुत्री दोघं खाली बसल्या ते. तर नाना नानाला ताण लागली, नाना जेरचं पाणी घेतो हे नाना.
आज आपला जोडीदारच येते.
त्यामुळे आता पाणी सकाळी आपण इथनं मेंढरा खाली तवा पाणी पिरलो.
आता दिवसभर पाणी कुठलं, हे पाणी चाललंय पण जेव्हा जरा पाणी बरोबर नाही ना.
हा ज्या जेरचं व्हायचं बरं आलं.
बरं आलं ह्या पाण्याला लय घाण बिन असते.
तर आता व्हायचं बाटली भरून बाटली भरून घेतल्या व्हायचं बरं पडेल व्हायचं पाणी प्यायला.
हे पाणी चांगलं आहे चारचं. ठीक आहे, पाणी पितो ताण लागलं.
सकाळ तर पाणीच नाही. आता काम पण लय मोठं जोरात चालू आहे मालकाचं. पाणी व्हायचं पिलो नाना कसं काय पाणी लागतंय
अरे पाणी लय भारी बाबा.
मीडियाला पण काय आता बांधकामात चालू काय नाही, पण चालवलं ते आता खालती
रानच गेला का
रान गेल्यामुळं आता
बकरी कुठं चारावं हेच काय कळणार.
अशी लाईट बीट आणली मालकाने लांबून.
धर पाहिजे
तर पाणी पितो.
भारीगार पाणी आहे काय. एवढा काय बका बका पाणी पितो का? दमा दमाने पाणी पिकी पाहिजे लगा टाक बाटली
बघा सकाळी पिलो होतं, त्याच्यावर एवढी ताण लागली मला. तर आता आखी एवढी बाटली मी पाणी पिलो. आता बघा एवढी ताण मला लागली होती.
परत घ्यायची भरून आता.
तर सर्वात जास्त पाण्याचा वेग हिथंच येतो या, कारण इथनं बघा आता बारीक कोंडीगत केलंय. तर बघा आता कशी पाण्याची उकळी आल्या का, उकळी ती. आम्ही ह्यात पहिलं पवायचो, आता नाही पवत, कारण नाल्याचं काम लय मोठं झालंय. पाणी म्हणजे लय फास्ट पाणी येतं इथं. आता पूल आहे, पुलावनं सर्व दिसलं. घेतल्या वाड्या का बोलून आता मीडिया. नाल्याला पण लय पाणी आहे. काय काय भागात पाणी नाही, पण आपल्याकडं पाण्याची चिंताच नाही. मालकाने बोरिंग खांदली, तार बीर केलं असं माती गाव टाकी ठेवून बांधकामाला पाणी पाणी पण तिथलंच वापरतात. आम्ही त्यात मेंढ्या घातल्यात.
दिवस पण अगदी डोंगराच्या कडेने मावळा गेलाय. मेंढ्याला पण ह्या कडवणी वाटे, पण आता मेंढ्या तोंडावर आल्या. नाना माघारी दाबतोय. अरे शेळ्यांना पण काय चराय नाही. आता बांधकाम चालू आहे, त्यांना पाणी मारत्यात. नानाचा जोडीदार आहे. अशी वाळू बिळू आणून टाकली. आता ते माणूस पाणी मारतोय सर्व बांधकामला. मेंढ्या आम्ही त्यातच कोंबल्यात. आता नाना पण मोर रे, तात्या मेंढ्या अडवतोय. इथनं अशी पाईप आणली डायरेक्ट ना, आपला जो राजा नळ आहे त्यातनं डायरेक्ट मोटर टाकून पाणी उपासले. तर मेंढ्या पण अशा लय पांगलीत आहे. तर आपण तात्याला विचारू आता कधी मेंढ्या वाड्यात नेणार. अरे आता किती वाजल्या?
सात वाजल्या, साडेपाच पावणे सहा झाल्या.
आता मेंढ्या कधी न्यायच्या वाड्यात?
आता कमीत कमी अजून अर्धा तास नाही जायचे आमच्या या वाड्यात.
हे आता सात वाजणार,
सात वाजायच्या सुमारात आता काय जागा कमी पडतोय, थोडं लेट गेल्या म्हणजे जरा फरक पडतोय. या वेळ जातोय ना, हे आता पाणी सुटलंय ना, जागा
येळ पण जातोय नाल्याला गेल्या.
जागा गेल्या, जागा कमी पडतोय ना. तर पहिले नेलं सहा वाजता लागायची. ही काय अशा तारा झाल्या, याची कामं चालल्यात. आता आमची पण
इळातून आपण जेवतो का नाही जेवत?
हा
इळातून आपण जेवतो का नाही जेवत?
सकाळी दहा वाजता जेवलेलो, त्या संध्याकाळी सात साडेसातला जेवण आहे. त्याचा उगाच जीवन धनगरी जीवन हे असं आहे काय, फक्त वेळेला पाणी मिळतं हेच आहे फक्त,
पाणी पण नाही नीट मिळत.
पाणी पण नाही नीट.
बघ आता सकाळी जेवलो तर डायरेक्ट संध्याकाळी जेवतोय. मोबाईलचं कसं काय करता चार्जिंग?
मोबाईल कुठे चार्जिंग आता सकाळपासून बंद पडलेले, आता जाऊन आणला तवय आता चालले या मोबाईलचं चार्जिंग तर लय अवघड आहे आमचं.
तर बघ आता मोबाईलला चार्जिंग चार्जिंग पण नाही वेळव, जेवण पण आपलं दोनच टाइम नुसतं. तर आता सात वाजून गेल्या. लाइटिंग बघा कशी काय लागली, सगळीकडे लाईट्या लागल्यात. आम्ही अंधारातच घरी चाललोय. आम्हाला काय अजून जायचं, शेळ्या बिळ्या बांधायच्या, काय पाजणी बिजणी पाज जायची. गुढी पण आता वाड्याकडे आणून बांधल्या ते, कारण राब लोकांनी टाकल्या ते, राब लोकांनी टाकल्यात म्हणून आपलं गुढी बांधली. म्हणजे काय त्या इकडे एक बांधलाय गोडा, वर एक बांधली बांधलाय, कुठं जात नाही म्हणजे टेन्शन राहत नाही माणसाला की बांधल्यात का नाही बांधल्यात. आता मीडिया चालल्यात वाड्यात. इथं एक बांधली गुढी आहे. हे बकासूर पण आहे आमचा इथं. ठीक आहे बघा गुढी जाम केली. बकासूर पण मीडियात पळतो या. ए ये बघ इकडं बघ, आपल्या लोकांना जाऊ मीडिया आल्यात वाड्यात कुकरी पण मिळते ते डायरेक्ट वाड्यात चालवलं मीडिया आम्ही.
कोंबडा न्यायला आलाय माणूस आमच्या इथं. बाबा कोंबडा चालवला काय? कोंबडा चालवला?
हा, सकाळी काय फाशी खाली नाही.
हा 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 आल्या मीडिया वाडीत आता वाघरात घालायच्या. करड कोकरी मिळली आता. एका कोकऱ्यात आमच्या पाय मोडलाय. असं ठोकावं लागतं म्हणजे गज हालत नाही आहे ना काकू. अंधार पण झालाय. हाय रे हो बारक पण आईची वाट बघतोय त्याच्या. कोंबड्या पण आता डालग्यातनं शिरायला लागले हळूहळू हळू. तीन तिकडे एक इकडे एक इकडे एक, जिथे जिने ते आपलं ओळख त्या डालगण डालग्या शिरत्यात. वाघरात घेतल्या बोलून मीडिया आल्या मीडिया पण येते या. काकू पण कोकर चालवलं काकूने आता मेंढराला मिळवाय. त्या ही पण त्यांच्या आईची वाट बघतात ही.